बरं का ताई, मागच्या वर्षी मी इथं आलो होतो, तर ह्या ज्या वहिनी हे ना, मी जे जे बोलतो ना त्याच्या मागे हे खूप सुंदर बोलतात. पण नंतर मला असं कळलं, ह्या गातात सुद्धा सुंदर. वहिनी, वहिनींपासून सुरुवात करू आपण, बरोबर? एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत वहिनींसाठी. दीपकजी, एकदा प्ले करा. वहिनी, नीट ऐका. बघा वहिनी, सेम असं बोलायचं. तुमचा आवाज भारी आला तर ताईंतर्फे तुम्हाला बक्षीस आहे. बघा हा, 1 2 3 स्टार्ट. वहिनी, काय झालं? चला, चांगला चांगला प्रयत्न केला. हा, पुढच्या वहिनी या. भया, वहिनी तर लय घाबरल्या. वहिनी, कॉन्फिडन्स. हा, क्या बात है! वाजवा टाळ्या वहिनींसाठी. वहिनी, तुमचा चान्स गेला की वहिनी, जावं.